जो टाळ वाजते, मृदंग वाजते, मधुर वाजते बासरी, सोपानरावचं नाव घेते सुखी आहे सासरी. ला हार घालते वाकून, सोपानरावचं नाव घेते तुमचा मान राखून. भाषेत पोळीला म्हणतात केक, सोपानरावचं नाव घेते भालेरावाचे लेक.
चंद्रकला प्रकाश कोरे, राहणार राजुरा. आंब्याच्या झाडाखाली हरणी घेते इसावा, प्रकाशच्या संसारात तुमचा आशीर्वाद असावा. जाम देते चिरून, संतर देते सोलून, केळाची काढते साल, प्रकाशच्या नावावर कुंकू लेते लाल. मारुतीच्या पारावर मोर नाचते तारावर, असे प्रकाशपती मिळाले नशीब माझं जोरावर. झाडाखाली मोर कसा डुलते, प्रकाशनं साडी आणली रंग कसा खुलते. येते हातात कुंकू लावते बोटात, प्रकाशचं नाव घेते गजानन बाबाच्या मठात.
त्याच्या देवळात उदबत्त्याचा वास, प्रल्हादच्या तोंडात पेढ्याचा घास.
कोणाच्या म्हटली? कोणाच्या म्हटली? तुला अक्कल काय?
काय ऐकलं का?
प्रल्हाद नाही म्हटली.
प्रल्हादच म्हणलं काय नाही.
नाही. काय म्हणली ती?
पाणी भरते नळाचं, वरण घालते तुरीचं, प्रल्हाद चालले पुण्याले तर पातळ सांगते जरीचं.
हा, बस आता झालं.
तुपात नाजूक चमचा, अशोकरावांचं नाव घेते आशीर्वाद तुमचा. चिरुती परात, अशोकन पिक्चर दाखवला येऊ का घरात. इंद्रावण सोन्याचा गिलावा, अशोक बसले पूजेल तर चांद सरे बला.
वटी घेते दस्तीत, रवींचं नाव घेते पंढरपूर या वस्तीत.
राज्यावर सीता बसली अंकावर, अशोकचं तेज माझ्या कोंपाळ्याच्या कुंकावर. गुंज गुंज डोळे, अशोक स्वरूप माझ्या हृदयात खेळे. घ्यावं एक.
माझं माहेर राजुरा माझं गाव, सोपानरावच्या अंगठी शारदा माझं नाव. पिवळा पितांबर पालखीच्या दांडीवर, अशी शारदा लाडकी सोपानरावच्या मांडीवर.
होता वड ते थंडी थंडी सावली, महादेव जन्म दिला धन्य ती माऊली. पार्वतीचा करते अभिषेक, देवीची भरते वटी, लक्ष्मीची करते अं, सेवा, महादेवचं नाव घेतो राम लक्ष्मण आले पोटी. आलं नाही बरोबर ते घाई घाई म्हणलं तर.
कुरुळ्या कुरुळ्या केसाची सावली माझ्या गालावर, सोपानरावचं नाव घेते नंदबाईच्या बोलावर.